अहिल्यानगरच्या तारकपूर मध्ये वैष्णवी मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सव भव्य आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला या उत्सवात दरवर्षीप्रमाणेच भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते हजारो भाविकांनी या भंडाऱ्यात सहभागी होऊन प्रसादाचा लाभ घेतला वातावरण भक्तिमय झाले होते आणि मंडळाने केलेल्या उत्तम व्यवस्थेची सर्वत्र प्रशंसा होत आहे नवरात्र उत्सवात केवळ पूजा अर्चना नव्हे तर समाजहिताचा कार्यक्रम आयोजित करून वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न वैष्णवी मित्रमंडळाने यंदाही केला भक्तिभावाने आलेल्या भाविकांना प्रसादासह सामाजिक बांधिलकीची जाणीवही या कार्यक्रमातून करून देण्यात आली आयोजक जितू गंभीर आणि सोनी गंभीर यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव पार पडला भंडाऱ्यामुळे एकात्मतेचे दर्शन घडले तर नागरिकांनी एकत्र बसून भोजनाचा आनंद घेतल्याने सामाजिक सलोख्याचे अनोखे चित्र समोर आले नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांमध्ये दररोज वेगवेगळ्या उपक्रमातून समाजाला सकारात्मक दिशा देण्याचा प्रयत्न या मंडळाने केला तारकपूर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत या भंडाराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला श्रद्धा भक्ती आणि एकोप्याचा संदेश देणारा हा कार्यक्रम नवरात्र उत्सवाचे खरे वैशिष्ट्य ठरला प्रतिनिधी ऐनुल शेख एटीव्ही न्यूज नगर